नमस्कार मंडळी, पासष्ट ते ऐंशी वयामध्ये जर तुम्ही हे करू शकत असाल तर तुम्ही असामान्य आहात. तुम्ही फक्त जगत नाही आहात तर जोरदार पद्धतीने म्हातारपणात जगत आहात आणि शंभर वर्षापर्यंत जिवंत राहण्याची तुमची शक्यता खूप जास्त आहे. कदाचित तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. बहुतेक लोक मानतात की वाढत्या वयासोबत शरीर कमजोर होणे हे सत्य आहे, पण ही पूर्ण सत्यता नाही. सत्य हे आहे की काही लोक सत्तर ते पंच्याहत्तर वयामध्येही दीर्घायुष्याचे असे संकेत दाखवतात की तुम्ही चकित व्हाल. हे लोक फक्त शारीरिकदृष्ट्या तेजस्वी नसतात, तर त्यांची मानसिक शक्ती, समतोल आणि लवचिकता देखील कमालीची असते. हे तेच लोक असतात जे फक्त जास्त जगत नाही तर आयुष्य आनंदाने जगतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या आठ खास गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या तुम्हाला सामान्य लोकांपासून वेगळं करतात. जर तुम्ही हे सगळं करू शकत असाल तर समजून घ्या, तुमच्या दीर्घ आणि आरोग्यपूर्ण आयुष्याचा प्रवास निश्चित आहे. कदाचित यातील काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करतील, पण प्रत्येक मुद्दा तुमच्या दीर्घायुष्याचा खात्रीशीर संकेत देतो. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण शेवटचा संकेत तो आहे जो लोक अनेकदा दुर्लक्षित करतात, पण तुमच्या आरोग्यावर आणि वयावर याचा मोठा परिणाम होतो. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर हे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहे का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. <clears throat> वळूया आपल्या विषयाकडे. पहिला संकेत, हातांचा आधार न घेता आपण जर खुर्चीवरून उठू शकत असाल तर हा खूप मोठा संकेत आहे. दीर्घायुष्याचा सर्वात स्पष्ट संकेत म्हणजे तुम्ही किती वेगाने चालता किंवा किती जड वस्तू उचलता हे नाही. खरं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही कोणत्याही आधाराशिवाय म्हणजे हातांशिवाय खुर्चीवरून उभं राहू शकता का. हे एक साधं काम वाटू शकतं, पण यावरून तुमच्या संपूर्ण शरीराची अवस्था कळते. हे सांगते की तुमच्या पायांचे स्नायू मजबूत आहेत, समतोल चांगला आहे आणि तुमचे कोर म्हणजेच कमरेचा मध्यभाग मजबूत आहे. जसं जसं वय वाढतं स्नायू कमजोर होणं नैसर्गिक आहे, पण हे किती लवकर होतं ते पूर्णपणे यावर अवलंबून असतं की आपण आपल्या शरीराचा किती वापर करतो. जर तुम्ही फक्त पायांच्या ताकदीने उभं राहू शकत असाल तर समजा तुमचं आरोग्य कमालीचं आहे. पण जर तुम्हाला उठताना हातांचा आधार घ्यावा लागत असेल किंवा मग पुढं झुकावं लागत असेल तर हा संकेत आहे की पायांची ताकद थोडी थोडी कमी होत चालली आहे. अनेक वेळा लोक स्वतः लक्षात घेत नाहीत की त्यांची ताकद कमी होत आहे, जोपर्यंत एखाद्या दिवशी काहीतरी छोटं वाटणार, जसं की नीच खुर्चीवरून उठण्यास अडचण जाणवू लागतं. उदाहरणादाखल बघा, बाळासाहेबांना घ्या, सत्याहत्तर वर्षांचे ते आहेत, नेहमी सक्रिय राहिले, पण एक दिवस जाणवलं की खुर्चीवरून उठणं आता पूर्वी इतकं सोपं राहिलेलं नाही. डॉक्टरांनी सांगितलं की पायांची ताकद कमी झाली तर पडण्याचा म्हणजे फॉलचा धोका वाढू शकतो. त्यांनी काय केलं, हलक्या फुलक्या व्यायामांना सुरुवात केली, जसं बसून पाय उचलणं, स्क्वॅट्स करणं, उभं राहून टाचावर करणं. काहीच महिन्यांमध्ये फरक दिसून आला. पुन्हा स्वतःवर विश्वास परत वाढला. या छोट्याशा क्रियेमुळे तुमच्या लोअर बॉडीच्या स्नायूंची ताकद, समतोल आणि कोर स्टेबिलिटी याचा अंदाज येतो. आणि जर आताही तुम्हाला हातांचा आधार घ्यावा लागत असेल तर चिंता करू नका, कधीही ताकद पुन्हा मिळवता येते. फक्त रोज थोडी थोडी मेहनत चालू ठेवा. थोडक्यात, जर तुम्ही हातांशिवाय खुर्चीवरून उभं राहू शकता तर ही जबरदस्त बातमी आहे. हे छोटंसं काम तुमच्या मोठ्या वयाचं आणि चांगल्या आरोग्याचं सर्वात खात्रीशीर पुरावा आहे. <clears throat> दुसरा जो संकेत आहे तो म्हणजे न थांबता वेगाने चालू शकता. दीर्घायुष्याची सर्वात प्रभावी ओळख ही आहे की तुम्ही किती अंतर चालता हे नाही, तर तुम्ही किती वेगाने चालू शकता. जर तुमचं वय पासष्ट ते ऐंशी दरम्यान असेल आणि तुम्ही न थकता वेगाने चालू शकता तर खात्रीने समजा की तुम्ही खूप मोठ्या खूप थोड्या लोकांपैकी एक आहात. अनेक संशोधनं सांगतात की जे लोक मजबूत चाल करतात त्यांचं आयुष्य अधिक लांब असतं आणि त्यांचं आरोग्यही उत्तम असतं. हे फक्त फिटनेसचं प्रकरण नाही, हे आहे तुमच्या हृदयाच्या आरोग्याचं, फुफ्फुसांच्या ताकदीचं आणि स्नायूंच्या स्टॅमिन्याचं आणि तुमच्या ऊर्जेचं एकत्रित परिणाम. जेव्हा तुम्ही ताकदीने चालता, अगदी तसंच जसं लिफ्ट बंद होण्याआधी पकडण्यासाठी धावावं लागतं, तेव्हा हा संकेत असतो की हृदय, फुफ्फुसं आणि पाय हे सर्व सक्रिय आणि मजबूत आहे. आता स्वतः विचार करा, जेव्हा तुम्ही वॉकला जाता तेव्हा काय तुम्ही एक निर्धार करून वेगानं आणि आत्मविश्वासानं चालता की पूर्वीपेक्षा खूप हळूहळू चालता? थोडं चालतात की दम लागतो का? तुम्हाला दर थोड्या अंतरावरती थांबावं लागतं का? किंवा मग श्वास सावरावा लागतो का? अशाच प्रकारचं सतीश नावाचे चौऱ्याहत्तर वर्षांचे एक अंकल आहेत. नेहमी सक्रिय राहिले, पण जेव्हा चालायला लागले तेव्हा जाणवू लागलं की आता चाल हळूहळू होत आहे, जिना चढताना श्वास पटकन लागत आहे. आणि त्यांनी स्वतःला तपासायला सुरुवात केली, स्वतःच्या चालण्याचा स्पीड मोजला, मग हळूहळू वेग वाढवला. काहीच आठवड्यांमध्ये फरक दिसून आला, चालण्यामध्ये अडचण कमी झाली, स्वतःवरचा विश्वासही वाढला आणि आता पूर्वीपेक्षा अधिक मजबूत वाटतं. चालणं हे फक्त पोहोचण्यासाठी नसतं, तर तुमच्या एकंदर आरोग्याचं मापदंड ते असतं. वेगानं आणि सातत्यानं चालणारा माणूस सामान्यतः अधिक फिट आणि सक्रिय असतो. आणि हो, चालण्याचे फायदे हे मेंदूसुद्धा प्रभावित करतात. हे स्मरणशक्ती तेज करतो आणि वृद्धापकाळामध्ये मानसिक अशक्तपणापासून सुद्धा वाचवतो. जर तुम्हाला माहीत नसेल की तुम्ही कोणत्या स्पीडने चालता तर एक छोटा टेस्ट करूया. सरळ चालत जा सुमारे दहा फूट, मग चाल वेगवान करा. जसं लिफ्टचा दरवाजा बंद होणार आहे. जर तुम्ही न थकता न थांबता करू शकत असाल तर समजा तुम्ही फिट आहात. जर श्वास लागतो, धाप लागते तर चिंता करू नका.
रोज वॉकला जा, थोडं थोडं चालणं वाढवत जा आणि चांगल्या पोश्चरकडे लक्ष द्या. हे तुमच्या स्टॅमिनाला सुधारेल, हळूहळू फरक दिसेल आणि तुमच्या आयुष्यातील वर्षही वाढू शकतात. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा वॉकला जाल तेव्हा तुमच्या वेगाला लक्षात घ्या. जर तुम्ही आजही वेगाने चालू शकता तर हे तुमच्या शरीराचं जोरदार कामकाज करत असल्याचं सुपर चिन्ह आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ अजूनही पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये गोष्टी उपयुक्त आहे आणि मी तुमच्यासोबत आहे असं लिहायला विसरू नका. त्यामुळे मला समजेल की कोण कोण इथपर्यंत पोहोचले. तिसरा संकेत आहे, एका पायावर दहा सेकंदपर्यंत संतुलन ठेवू शकता. बॅलन्स म्हणजे संतुलन ही ती गोष्ट आहे ज्याविषयी बहुतेक लोक तेव्हाच विचार करतात जेव्हा यात अडचण येऊ लागते. पण सत्य हे आहे, जर तुम्ही पासष्ट ते ऐंशी वयामध्येही न डगमगता एका पायावरती किमान दहा सेकंद उभं राहू शकता तर खात्रीने समजा की तुम्ही उत्तम स्थितीत आहात. संशोधन सांगतं की ज्यांचा बॅलन्स चांगला असतो त्यांचं आयुष्यही अधिक लांब असतं आणि अपघातांचा धोकासुद्धा कमी असतो. संतुलन टिकवणं फक्त पडणं टाळ टाळण्यापुरतं मर्यादित नाही, हे तुमच्या संपूर्ण नर्वस सिस्टम, स्नायू आणि रिफ्लेक्सेसच्या चांगल्या कामकाजाचं संकेत असतं. जेव्हा तुम्ही एका पायावर उभं राहता तेव्हा डोळे, कान आणि शरीराची पोझिशन सेन्स हे तिन्ही एकत्र काम करतात. यातील कोणत्याही सिस्टममध्ये अडचण आली की बॅलन्स सगळ्यात आधी बिघडतो. विचार करा, जेव्हा तुम्ही बूट घालताना उभं राहून संतुलन राखता का की भिंतीचा आधार तुम्हाला घ्यावा लागतो? अनेकदा बॅलन्सची कमजोरी हळूहळू येते आणि कळतही नाही. एखाद्या दिवशी पाय घसरतो तेव्हाच आपल्याला थोडीशी जाणीव होते. एक गणेश नावाचे शहात्तर वर्षांचे अंकल आहेत. एक दिवस पॅन्ट घालताना बॅलन्स बिघडला, बस तोच त्यांचा वेकअप कॉल झाला. बॅलन्ससाठी छोटे छोटे व्यायाम सुरू केले, जसं heel raise, side leg lifts आणि एका पायावरती दहा सेकंद उभं राहणं. काहीच आठवड्यांमध्ये सुधारणा दिसली. फक्त संतुलनच नाही, स्वतःवरचा विश्वाससुद्धा वाढला. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुम्ही कुठे उभे आहात तर बेसिक टेस्ट करा. टेबल किंवा स्लॅबच्या जवळ उभे राहा, एक पाय वर करा. तुम्ही आधाराशिवाय दहा सेकंद टिकू शकता का? जर होय तर अतिशय उत्तम, नसेल तर रोज थोडं प्रॅक्टिस करून सुधारणा होऊ शकते. थोडक्यात चांगल्या संतुलनाचा अर्थ आहे की तुम्ही येणाऱ्या वर्षापर्यंत तुमचं काम स्वतः करू शकता. पुढच्या वेळी जेव्हा किराण्याच्या लाईनमध्ये उभे असाल किंवा दात साफ करत असाल तेव्हा ट्राय करा. एका पायावरती दहा सेकंद न डगमगता करू शकला तर समजा आरोग्य सुपर आहे. चौथा संकेत आहे, तुम्ही मित्र आणि समाजाशी जोडलेले राहता का? आता बोलूया चौथ्या संकेताबद्दल, जो कमालीचा आहे. जर तुम्ही आजही मित्र, कुटुंब किंवा शेजाऱ्यांशी जोडलेले असाल तर तुमच्यात खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. ज्या वयात अनेक लोक एकटेपणाचे शिकार होतात तिथे जर तुम्ही संभाषण, हशामस्करी किंवा मग एखाद्या सोसायटी फंक्शनचा भाग राहता तर तुमचा मेंदू आणि हृदय दोन्ही तरुण आहे. अनेकदा लोक विचार करतात चांगल्या आरोग्यासाठी फक्त अन्न, व्यायाम आणि औषधं पुरेशी आहेत, पण नात्यांचाही तितकाच मोठा वाटा असतो. सतत लोकांमध्ये राहणं, गोष्टी सांगणं, गप्पा मारणं, कोणाची साथ देणं हे सगळं तुमच्या मेंदू आणि हृदय दोन्हींना मजबूत करतं. संशोधन सांगतं की जे लोक एकटे राहत नाहीत त्यांना डिप्रेशन, तणाव आणि विस्मरण यांचा धोका खूपच कमी असतो. आता जर तुम्ही विचार केला की तुमची दिनचर्या कशी आहे, तुम्ही दररोज कुणाशी तरी बोलता का? नातेवाईक, शेजारी किंवा मग मित्रांशी? तुम्ही कुठल्या ना कुठल्या इव्हेंट, पूजा किंवा मग समाजसेवेमध्ये सहभागी होता का? की आठवडाभरापर्यंत कुणाशीही बोलत नाहीत? रुपालीताई बहात्तर वर्षांच्या आहेत. त्यांच्या पतीच्या जाण्यानंतर त्या खूप एकट्या पडल्या होत्या. पण त्यांनी ठरवलं की स्वतःला घरामध्ये बंद करायचं नाही. कॉलनीच्या ग्रुपमध्ये सक्रिय राहिल्या, पार्कमध्ये फिरायला जायला लागल्या आणि ऑनलाईन क्लासेस जॉईन केले. हळूहळू त्या पुन्हा आनंदी राहायला लागल्या. चेहऱ्यावरचं तेज परत आलं. हेच आहे सोशल कनेक्टिव्हिटीचं कमाल. जर आता असं वाटत असेल की तुम्ही इतरांपासून दूर झालात, तर एक छोटं पाऊल उचला. फोन लावून एखाद्या जुन्या मित्राशी बोला किंवा जवळच्या पार्क ग्रुपचा भाग बना. जितकं तुम्ही लोकांमध्ये राहाल तितकीच तुमची आय तुमचं आयुष्य वाढेल आणि हृदयसुद्धा खुश होईल. पाचवा जो संकेत आहे तो असा आहे, तुम्ही आजही नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करता का? तुम्ही आजही नवीन काम शिकण्यास रस घेतात का? जसं एखादी नवीन भाषा, एखादं मोबाईल ॲप, नवीन पुस्तक किंवा मग एखादा नवीन छंद. जर हो, तर तुम्ही खूप वेगळे आहात. कारण मेंदू चालू असेल तर वय काहीही असो, मेंदू नेहमी जिवंत राहतो. अनेक लोक म्हणतात काय करायचं आहे आता, काय नवीन शिकायचं आहे, पण खरं तर नवीन गोष्टी शिकणं हे मेंदूचं व्यायाम आहे. यामुळे नवीन आठवणी तयार होतात, विचार करण्याची शक्ती वाढते आणि मानसिक आजारांपासून सुद्धा संरक्षण होतं. उदाहरणार्थ बघा, पंच्याहत्तर वर्षांचे एक आजोबा आहेत. ते लॉकडाऊनमध्ये कॉम्प्युटर चालवायला शिकले, ज्यामुळे आपल्या नातवाशी व्हिडिओ कॉल करू शकतात. हळूहळू ते फेसबुक आणि व्हॉट्सअप पण वापरायला लागले आणि आता स्वतः ऑनलाईन बिलही भरतात. त्यांचा आत्मविश्वासच भन्नाट झाला आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मेंदू मागे पडतोय तर घाबरू नका. कुठलीही नवीन गोष्ट पकडा. कोडी, सुडोकू, गाण्याच्या ओळी लक्षात ठेवणं, नवीन गेम ट्राय करणं किंवा मग एखाद्या मुलाला होमवर्कमध्ये मदत करणं. दरवेळी नवीन करू शकाल, मेंदूचं कुलूप उघडेल आणि मेंदू नेहमी तरुणच राहील. आता आहे सहावा संकेत, तुम्ही दररोज चालता, हालचाल करता किंवा मग हल हलका फुलका व्यायाम करता का? दीर्घायुष्यासाठी फक्त मोठा व्यायाम आवश्यक नसतो, लहान सहान हालचालीही कमालीचा परिणाम देतात. तुम्ही आजही स्वतःहून फिरायला फिरायला जातात का? जिना चढायला किंवा लहान सहान काम स्वतः करण्याचा उत्साह राखता का? जर हो, तर तुम्ही फिटनेसचं उदाहरण आहात. एक ताई आहेत, वैशाली ताई, अडुसष्ट वर्षांच्या त्या आहेत. त्यांची दिनचर्या आहे थोडं चालणं, थोडं बागकाम, झाडू पोछा स्वतः करणं. त्या लहान सहान कामांसाठी मदत अजिबात मागवत नाही. त्यामुळे त्यांच्या स्नायूंची ताकद, हृदयाचं आरोग्य आणि मूड सगळंच उत्तम आहे. गरज नाही की दररोज जिमला जावं. हलकं फुलकं ॲक्टिव्हिटी जसं भाजी आणायला जाणं, पाणी भरणं, कपडे वाळत घालणं याचं एकत्रित मिश्रण तुम्हाला एक्स्ट्रा स्ट्रॉंग बनवतं. जर तुम्ही लक्ष दिलं की दिवसभरामध्ये तुम्ही स्वतः किती काम करता, तर तुमचं शरीर आणि हृदय दोन्हीही आनंदी राहील.
हळूहळू हालचालींची सवय वाढवा. लहान सहान मेहनत मोठा विजय देऊ शकते. सोशल कनेक्शन, नवीन गोष्टी शिकणं आणि रोजचं हलकं फुलकं ॲक्टिव्हिटी हे तिन्ही दीर्घायुष्याचे सुपर सिक्रेट्स आहेत. यापैकी जे काही तुम्ही करू इच्छिता किंवा मग तुम्हाला जे काही करायचे आहे ते तुम्ही करू शकता. सातवा संकेत आहे, तुम्ही अलीकडच्या गोष्टी आणि संभाषण नीट लक्षात ठेवू शकता का? आता येतो मेंदूच्या आरोग्यावर. जेवढं तुमचं शारीरिक आरोग्य महत्त्वाचं आहे तितकंच हेही महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आजही अलीकडच्या गोष्टी, नावं किंवा मग कुणाशी झालेलं संभाषण स्पष्टपणे लक्षात ठेवू शकत असाल तर तुमची ब्रेन पॉवर अजूनही खूपच मजबूत आहे. हे फक्त बुद्धिमत्ता किंवा शिक्षणाचं प्रकरण नाही आहे बरं का. हा संकेत आहे की तुमचा मेंदू, नसा आणि रक्ताभिसरणाची स्थिती खूप शानदार आहे. वृद्धापकाळात थोडीफार विसरभोळेपणा होणं हे अगदी सामान्य आहे, जसं की चावी कुठे ठेवली किंवा एखादा शब्द विसरलात. पण चांगली गोष्ट ही आहे, जर तुम्ही तरीही खोल मेसेज, संवाद किंवा मग रोजचं काम बिना अडचणी लक्षात ठेवू शकता तर खरंच समजा तुम्ही बाकी लोकांपेक्षा खूप चांगले आहात. विचारा स्वतःला, तुम्ही काल रात्रीच्या जेवणाचं मेनू किंवा मग एखाद्या मित्रासोबत झालेल्या ताज्या संवादाचं तपशील सहज आठवू शकता का? काय आजही एखादी नवीन गोष्ट लवकर शिकता, समस्या सोडवता किंवा अनेक गोष्टींवर एकाच वेळी लक्ष केंद्रित करू शकता? ह्या सगळ्या छोट्या छोट्या चाचण्या आहेत ज्या दाखवतात की मेंदू अजूनही व्यवस्थित आहे की नाही. विनायक यांचं उदाहरण घ्या. एकोणऐंशी वर्षांचे आहे. त्यांचे मित्र विसरभोळेपणाच्या आजाराचे शिकार झाले होते, पण आजही तेजस्वी मेंदूसोबत सगळं ते लक्षात ठेवतात, कोडी सोडवतात, नवीन तंत्रज्ञान वापरतात. खरं तर ही त्यांची छोट्या छोट्या सवयींची कमाल होती, जसं की रोज वृत्तपत्र वाचणं, कुटुंबाशी बोलणं आणि कधीकधी स्वतःला चॅलेंज देणं. मेंदू देखील स्नायूसारखाच आहे, त्यालाही रोज व्यायाम हवा असतो. जे लोक वाचतात, गेम खेळतात, काहीतरी नवीन शिकतात किंवा मग अधिक लोकांमध्ये राहतात, त्यांच्यात वय वाढलं तरी ब्रेन पॉवर टिकून राहते. एकटं राहणं किंवा संवाद न करणं मेंदूच्या अशक्तपणाला अधिक वाढवतं. त्यामुळे सक्रिय राहा आणि जोडलेले सुद्धा राहा. जर तुम्हाला तुमची मानसिक पातळी तपासायची असेल तर आजच एकदा तुम्ही ट्राय करा. परवा रात्री जेवणात काय खाल्लं होतं किंवा एक छोटी लिस्ट लक्षात ठेवा आणि पाच मिनिटांनी परत सांगा. जर आरामात करू शकत असाल तर मेंदू फिट आहे. जर थोडं कठीण वाटत असेल तरीही चिंता नको, हळूहळू सुधारणा होऊ शकते. रोज काहीतरी वाचा, कुणाकडून एखादी नवीन गोष्ट शिका किंवा मग चालायला जा. यामुळे मेंदू देखील तल्लक राहतो, फिट राहतो. एक फिट मेंदू फक्त तुमचं आयुष्य सोपं करत नाही तर तुम्हाला तुमचं आयुष्य नियंत्रणात ठेवण्यासही मदत करतो. जेव्हा मेंदू तेजस्वी असतो तेव्हा फक्त निर्णय स्वतः घेता येतात असं नाही, तर नवीन गोष्टींचा आनंद देखील टिकून राहतो. आणि सगळ्यात पुढचा शेवटचा संकेत आहे आठवा संकेत, तुम्हाला सकाळी उठताच ताजंतवानं वाटतं का? अनेकदा लोक वयानुसार झोपेच्या अडचणींना सामान्य समजतात, पण जर तुम्ही आजही सकाळी अलार्मशिवाय उठता आणि दिवसाची सुरुवात ताजेतवानेपणाने करता तर तुमचं खरंच कौतुक आहे, अभिनंदन आहे. चांगली झोप तुमच्या हृदय, मेंदू आणि रोगप्रतिकारशक्ती आणि ऊर्जा यावर खूप खोल परिणाम करत आहे.
वयानुसार वृद्धांना झोपायला किंवा गाढ झोप मिळायला अडचण येते, पण जर तुम्ही अजूनही कोणत्याही अडचणीतून गाढ झोपत आहात तर हा एक जबरदस्त पॉझिटिव्ह साईन आहे. यामुळे शरीराची दुरुस्ती, मेंदूचं रिपेअर आणि ऊर्जेचा स्तर टॉपवर राहतो. विचारा स्वतःला, जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा कसं वाटतं? दिवसाची सुरुवात ऊर्जेने भरलेली असते की सुस्तीने व्यापलेली असते? अनेकांना वाटतं आता थकवा आणि खराब झोप वयानुसारच आहे, पण असं होणं शक आवश्यक नाही. योग्य दिनक्रम ठेवून, मोबाईल स्क्रीन कमी करून, दररोज एकाच वेळी झोपून आणि झोपण्यापूर्वी रिलॅक्स होऊन तुम्ही झोप सुधारू शकता. जोशी काका आहेत चौऱ्याहत्तर वर्षांचे. आधी त्यांनाही रात्री अनेकदा जाग येत असे आणि दिवसभर डुलकी घ्यावी लागे. पण जेव्हा सवयींमध्ये थोडा बदल केला, जसं झोपेचा वेळ फिक्स करणं, झोपण्यापूर्वी स्क्रीन कमी करणं आणि शांत वातावरण तयार करणं, तेव्हा झोप चांगली येऊ लागली आणि दिवसभर ताजेतवानं पण वाटू लागलं. सत्य हेच आहे की चांगली झोप प्रत्येक वयात दीर्घ, तंदुरुस्त आयुष्याचे दरवाजे उघडते. छोट्या बदलांनाही मोठे परिणाम होऊ शकतात. कॅफिन कमी करा, खोली थंड आणि अंधारी ठेवा आणि झोपेचा वेळसुद्धा ठरवा. जर तुम्ही या सातव्या आणि आठव्या संकेतांपैकी कुठलाही अनुभवत असाल तर समजून घ्या, तुमचं शरीर आणि मेंदू दोन्ही उत्कृष्ट काम करत आहेत आणि दीर्घ धमाल आयुष्याच्या दिशेने तुम्ही जात आहात. नववा संकेत आहे, कठीण काळातही स्वतःला सावरता का? लाईफमध्ये चढ उतार येतच राहतात. कधी कुणा आपत्याची तब्येत खराब होते, कुणाची नोकरी जाते, कधी मोठं नुकसान होतं. दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य असलेल्या लोकांची खासियत ही असते की ते कठीण वेळेतही स्वतःला लवकर सावरतात. याला रिझिलियन्स म्हणजेच लवचिकता म्हणतात. जर तुमच्यासोबत काही वाईट घडलं तर तुम्ही धैर्य सोडत नाहीत का? तुम्ही लवकर रिसेंट होऊन पुन्हा लाईफमध्ये सक्रिय होता का? संशोधन सांगतं, जे लोक संकटामध्ये स्वतःला सावर सावर सावरणं जाणतात त्यांचं रोगप्रतिकार तंत्रही मजबूत राहतं आणि कमी वयामध्ये गंभीर आजार त्यांना होत नाहीत. माधुरीताई आहेत सत्याहत्तर वर्षांच्या. पतीच्या निधनानंतर त्या दुःखात बुडाल्या होत्या, पण मुलगा आणि मित्राच्या मदतीनं त्यांनी पुन्हा आपलं जीवन रुळावर आणलं. त्यांनी आपले आवडते छंद पुन्हा धरले, कधी कधी मंदिरात जाऊ लागल्या, समाजसेवेशी जोडल्या गेल्या. यामुळे त्यांना जगण्यासाठी नवीन ऊर्जा मिळाली. जर तुम्हाला वाटत असेल की कधी कधी निराशा वाटते तर लहान सहान गोष्टींपासून सुरुवात करा. जसं की आपल्या अडचणी लिहा, विश्वासू मित्राशी बोला, ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात आहे त्यांच्यावरती लक्ष द्या. हे सगळं तुमचं मानसिक बळ वाढवतं. दहावा संकेत आहे, डॉक्टरची रिपोर्ट नेहमी नॉर्मल येते. अधिक वयात डॉक्टरकडे नियमित तपासणीसाठी जाणं गरजेचं असतं. जर तुमची हेल्थ रिपोर्ट नेहमी नॉर्मल येते, ब्लड प्रेशर, साखर, कोलेस्टेरॉल, थायरॉईड आणि हृदयाशी संबंधित चाचण्या, तर तुम्ही खूप नशीबवान आहात. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमची शारीरिक यंत्रणा चांगली चालू आहे. कधी कधी गरज असेल तर काही औषधं चालू असतील, पण जर डॉक्टर वारंवार नवी बिमारी शोधत नसेल किंवा मग सगळे टेस्ट ठीक येत असतील तर हा दीर्घायुष्याचा मोठा संकेत आहे. अनेक वेळा छोट्या छोट्या जीवनशैलीतील बदल, जसं दररोज चालणं, संतुलित आहार घेणं, व्यसन टाळणं, हे सगळं एकत्र मिळून तुमच्या रिपोर्टला वर्षानुवर्षे नॉर्मल ठेवतं. अनेकदा वृद्ध लोकांना जेव्हा विचारलं गेलं की त्यांचा रिपोर्ट इतका नॉर्मल कसा, तेव्हा उत्तर मिळतं, घाबरू नका, गरज असेल तर डॉक्टरकडे जा, स्वतःहून उपचार करू नका आणि ऑनलाईन फॅक्च्युअल गोष्टींऐवजी एक विश्वासार्ह डॉक्टरचा सल्ला घ्या. अकरावा संकेत आहे, तुम्ही स्वतःसाठी आजही छोटे छोटे उद्दिष्ट ठरवतात का? जे लोक नेहमी लाईफमध्ये काही ना काही उद्दिष्ट ठेवतात, जरी ते लहान असलं तरी, जसं की आज पार्कमध्ये दोन किलोमीटर वॉक करणं किंवा बागेत पाच रोपं लावणं किंवा कुणाचा वाढदिवस लक्षात ठेवणं, त्यांच्यामध्ये सकारात्मकता आणि जगण्याची इच्छा इतरांपेक्षा खूप अधिक असते. दीर्घायुष्यासाठी जीवनामध्ये उद्दिष्ट असणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःशी दररोज किंवा आठवड्यातून फक्त एक हलकंफुलकं उद्दिष्ट ठेवत असाल तर तुम हे तुमचा मेंदू, हृदय आणि आत्मा सगळ्यांना सक्रिय ठेवतं. हे तुम्हाला पलंगाबाहेर उठण्याचं कारण देतं, विचारात सकारात्मकता आणणं आणि एकटेपणा किंवा मग नैराश्य दूर करतं. उषाताई आहेत त्र्याहत्तर वर्षांच्या. त्यांनी निवृत्तीनंतर दर महिन्याला एक नवीन पुस्तक वाचण्याचं टार्गेट ठेवलं, मुलांना गोष्टी सांगण्याचं उद्दिष्ट ठेवलं आणि स्वतःची बर्थडे लिस्ट तयार केली. यामुळे त्यांना नेहमी काहीतरी नवीन करण्याचा उत्साह मिळत आहे. जर ह्या अकरांपैकी बहुतेक चिन्ह तुमच्या अस तुमच्यामध्ये सुद्धा असतील तर तुम्ही खरंच दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्याच्या मार्गावर आहात. धैर्य, संतुलन, तेजस्वी मेंदू, सकारात्मक विचार, दिनचर्या, मित्र आणि आरोग्यदायक शरीर यांचं एकत्रित परिणामच सर्वात मोठं रहस्य आहे. वयात बदल घडवणं हे तुमच्या हाती आहे. लहान लहान चांगले बदल करून तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक आदर्श ठरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.